नमस्कार. मधुघटमध्ये आज ऐकूया शहीद भगतसिंग यांच्या स्वप्नातील भारत. शहीद भगतसिंग व त्यांच्या सहकारी क्रांतिकारकांनी भारतीय स्वातंत्र्य लढा लढवताना गोऱ्या साम्राज्यवादी जुलमी ब्रिटिश सरकारला या देशातून हाकलून लावणे हे आपले उद्दिष्ट ठेवले होते. पण तो पहिला टप्पा होता. अंतिम उद्दिष्ट शोषणाचा अंत हे होते. अशी समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी काय केले पाहिजे हेही भगतसिंगांनी आपल्याला सांगून ठेवले आहे. पिस्तूल चालवणारे आणि असेंब्ली असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकणारे भगतसिंग अशा क्रांतिकारक ॲक्शन कधीकधी वेळेनुरूप कराव्या लागतात, पण त्याचबरोबर संघटन प्रचारही आवश्यक आहे हे सांगतात. भगतसिंगांच्या स्वप्नातील भारत कसा होता हे समजण्यासाठी आज आपण एका ऐतिहासिक दस्तऐवजाचा अभ्यास करणार आहोत. हा महत्त्वाचा दस्तऐवज आहे भगतसिंग यांनी सुभाषचंद्र बोस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या पंजाब विद्यार्थी संघटनेला पाठवलेला लिखित संदेश. भगतसिंग लिहितात, यावेळी युवकांना आम्ही असे सांगू शकत नाही की त्यांनी बॉम्ब आणि पिस्तूल उचलावे. आज विद्यार्थ्यांसमोर याही पेक्षा महत्त्वाचे काम आहे. येत्या लाहोर अधिवेशनात काँग्रेस देशाच्या स्वातंत्र्यासाठी जबरदस्त लढाईची घोषणा करणार आहे. देशाच्या इतिहासामधील या कठीण क्षणामध्ये युवकांच्या खांद्यावर फार मोठी जबाबदारी येऊन पडणार आहे. हे सत्य आहे की स्वातंत्र्याच्या या लढाईत अग्रस्थानी राहून विद्यार्थ्यांनी मृत्यूशी टक्कर घेतली आहे. कसोटीच्या या क्षणी तसाच आत्मविश्वास आणि निर्धार दाखवण्यात तरुण डगमगतील काय? तरुणांना क्रांतीचा हा संदेश देशाच्या कानाकोपऱ्यात पोचवायचा आहे. गिरण्या कामगारांमध्ये, बकाल वस्त्यांमध्ये आणि खेड्यांमधील जीर्ण झोपड्यांमधील कोट्यावधी लोकांमध्ये क्रांतीची जागृती जागवायची आहे. यामुळे स्वातंत्र्य मिळेल आणि मग एका माणसाकडून दुसऱ्या माणसाचे शोषण अशक्य होईल. कष्टकरी जनतेच्या शोषणाचा शोषणाचा अंत असा स्वातंत्र्याचा अर्थ शहीद भगतसिंग यांनी सांगितला आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव साजरा करताना आपण भारतीयांनी तो अर्थ शोधायचा आहे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.